रामकृष्ण हरी माऊलींनो सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय मकर संक्रांती विशेष भाजी बनवतोय. तर भाजी बघा इथे किती छान अशी झालेली आहे आणि त्याचबरोबर बाजरीची भाकरीसुद्धा खूप छान लागते. तर चला वेळ वाया न घालवता मिक्स भाजी कशी बनवायची मकर संक्रांतीसाठी असते आज आपण बघणार आहोत भोगीसाठी. तर चला भोगीसाठी आज आपण भाजी बनवूया. सगळ्यात आधी आपल्याला इथं भाज्यांची तयारी करून घ्यायची. भाज्या कोणत्या कोणत्या घ्यायच्या कोणत्या कोणत्या नाही, किंवा ह्या आता हे संक्रांत म्हटले की त्याला सगळ्याच भाज्या लागतात, जेवढ्या भाज्या घातल्या तेवढ्या कमीच असतात. म्हणून या संक्रांतीच्या भाजीसाठी आपण आज भाजी बनवतोय, भोगीची भाजी असते ती. तर त्याच्यासाठी भाजी बनवण्यासाठी इथं आपण घेतलेले आहे वालाची शेंग, डिंगरी, ही डिंगरी म्हणते त्याला, वांग, गाजर, ढोबळी मिरची नाही घेतली तरी चालतं पण मी घेते. तर इथं कोथिंबीर, इथं तूर घेतलेली, तूर सगट तूर असती ना तर ती तूर घेतलेली आहे. इथे हरभरा भिजून घेतलेला आहे. ज्याच्याकडे ओला हरभरा नाही त्यांनी भिजून घेतला तरी चालतो, मी रात्रीच भिजवलेला आहे. इथे हे शेंगादाणे आहे, हे सुद्धा मी रात्रीच भिजवलेले आहेत. रात्री भिजत घालून ठेवायची, सकाळी आपल्याला भाजी बनवायची असेल तर, किंवा संध्याकाळी करायची असेल तर सकाळी भिजवून ठेवायची. तर इथं मी वालाच्या शेंगा आणि डिंगरी भरपूर आहे, पण इथं मी थोडं थोडंच घेतलं, कारण का आपण मिक्स भाजी बनवतो त्याच्यामुळे सगळं थोडं थोडं म्हटल्यानंतर भरपूर एवढी होऊन जाते का ती संपत नाही, म्हणून मी थोडं थोडंच घेणार आहे. पण जर समजा घरामध्ये नेंबर जास्त असतील तर भरपूर घ्यायचं आहे, आणि नेंबर जर थोडेसे कमी असतील तर मग थोडं थोडं घ्यायचं आहे. इथे मी तीनच वांगे घेतलेले. वांगे पूर्णपणे आपल्याला बारीक कट करायची नाही, फक्त मधून फक्त बघायचं काही खराब वगैरे आहे की काय. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे मसाला कोणता कोणता घ्यायचा. आपण इथं आज बिना कांदा आणि बिना लसणाची भाजी बनवतो, त्याच्यामुळं कांदा लसूण तर न वापरता आपण इथे ही भाजी बनवतोय. तर या भाजीच्या मसाल्यामध्ये घ्यायचं आहे तीनच हे लाल मिरची घेतलेली आहे मी, आणि इथे बघा तीन लवंग घेतली, एक हिरवी मिरची आणि मिरे आणि थोडासा दालचिनीचा तुकडा घेतला, आणि एक चमचा असे धने घेतलेले, शेंग शेंगदाणे घेतलेले दोन चमचे, आणि दोन चमचे तीळ घेतलेले, आणि थोडंसं थोडंसं असा खोबऱ्याचा कुटका घ्यायचा आहे. तर एवढं सगळं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खोबरं, हावरी, शेंगदाणे, धने वगैरे सगळं सगळं भाजून घेऊया. आणि मग आता याच्यावाली काही कटिंग करूया, काही कटिंग करायची त्याच्यावाली. आणि जेवढं झालेलं आहे तेवढं तुम्ही पाण्यामध्ये जरी टाकलं, जेवढं कट झालेलं आहे तेवढं, आणि बाकीचं फक्त एवढं कट करायचं आहे, तर ते कट करून घेऊया. आता इथे हे सर्व आपल्याला पाण्यात घालून घ्यायचं आहे, जेवढं पाहिजे तेवढं पाण्यामध्ये घालून घेऊया. इथे शेंगदाणे पाण्यात घालून घेतले, हरभरा पाण्यात घालून घ्यायचा आहे, तूर पण पाण्यात घालून घ्यायची आहे, आणि वाल घेतली ती पण पाण्यात घालून घ्यायची आहे. इथं डिंगरी घेतलेली ती पण पाण्यात घालून घ्यायची आहे. आणि आता आपण हे छान असं कट करून घेऊया आणि मसाला भाजून घेऊया. इथे आपण धने भाजून घेतलेले, त्याच्या त्याचबरोबर हावरीसुद्धा लगेच घालून घ्यायची, छान असं भाजून घेऊया.
हावरी छान भाजून झाली, धने आणि हावरी काढून घेऊया. इथे लवंग मिरे भाजून घेतले, शेंगदाणे भाजले काढून घेऊ. खोबरं मिरची छान अशी भाजून झालेली आहे, काढून घेऊ. मसाला छान असा बारीक दळून घ्यायचा. मसाला असा आपण बारीक करून घ्यायचा, एकदम बारीक असा मसाला बनवून घ्यायचा, एकदम अशी पावडर झाली पाहिजे. आता इथं आपण तेल गरम करायला ठेवलं, कढई पण गरम झालेली आहे. मसाला आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचा आहे, छान असा परतून घ्यायचा आहे. साईडने जिरे मोहरी घालून घेतलेली आहे, छान असं तडतड होतंय, छान असं परतायचं आहे. तर आता आपण इथे बाकीचे मसाले पण काढून घेतलेले आहेत, हे मसाले पण आपण लगेच घालून घ्यायचे. मसाल्यामध्ये घेतलेले आहे हळद पावडर अर्धा चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर, हिंग आणि मीठ मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. छान असं परतून घेऊया. मसाले छान परतून झाले. इथे आपण घेतलेले सिमला मिरची आणि टमाटर घालून घेऊया. आता इथं सिमला मिरची आणि टोमॅटो छान असं परतून झालेले आहे. इथं आपण घेतलेले बाकीच्या सगळ्या भाज्या, वांगा असं कट करून घेतलं बघा, फक्त आतून काही घाण आहे की काही बघायचं, आणि बाकीच्या सगळ्या भाज्या आता आपण इथे घालून घेऊया. इथं सर्व भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर आता आपण इथं गरम पाणी ओतून घेऊ. इथे मी एक वाटी गरम पाणी घेतलेले आहे. फक्त आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घालून घेतले एक वाटी. थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ ह्या भाजीला घातलंच पाहिजे, म्हणजे आपण याच्यामध्ये लवंगा मिरे वगैरे घालतो म्हणे, म्हणजे त्याच्याने जळजळ होत नाही, म्हणून गूळ घालायचं इथं. तर आता आपण छान असं भाजी शिजून घेऊया, पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून. अशी झालेली आहे भाजीला तरी बघा किती छान अशी मस्तपैकी आलेली आहे. एकच नंबर भाजी झाली आहे. भाजीमध्ये घालून घ्यायचे थोडंसं आलं किसलेलं, वरतून आलं तुम्ही घालून बघा किती छान लागतं. त्याच्यानंतर आपण घालून घ्यायची थोडीशी कोथिंबीर. त्याच्यानंतर घेतली इथे थोडीशी कस्तुरी मेथी, ती हातावर चुरगळून घालूया. छान मिक्स करून घेऊया. भाजीला तरी बघा किती छान मस्तपैकी आलेली आहे. भाजीचा वाससुद्धा खूप छान येतोय. तुम्हाला जर अशी भाजी आवडली तर नक्कीच बनवून बघा. संक्रांतीसाठी ही भाजी खूप छान लागते खायला आणि खूप छान होते. तर भाजीचं तरी वगैरे बघा किती छान आलेली आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी गौरी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपल्याला भाजी किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे, एकदम तरी पण खूप छान आली आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकर असल्याशिवाय मजा नाही. तर खूप छान अशी मस्तपैकी तर भाजी टेस्टी टेस्टी झालेली आहे. भाजीची रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.